सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. बघा सकाळचं वातावरण आज खूप वेगळं आहे, रोजच्या पद्धतीने नाही आहे. अगदी म्हणजे विलोभनीय असं दृश्य आहे. तुम्हाला दाखवते मी, सुरुवात इथून दाखवते, पारिजातकाच्या फुलापासून. सकाळची फुले बघा कशी पसरलेली आहे आणि ही फुलांमध्ये असा पांढरा पांढरा धवल धवलचा पडदा कोणाचा आहे, ओढणी कोणाची आहे? तर ही ओढणी, हा पडदा बघा दिसतंय का? काहीच दिसत नाही, अगदी धुकं पसरलेलं आहे, कुठलंच काही दिसत नाही आहे. आणि हे धुकं बघा कसं भयानक स्वरूपात दिसत आहे. चला बरं, आपण ह्या धुक्यातून वाट काढत काढत मी तुम्हाला रस्त्यापर्यंत घेऊन जाते. आज मी फिरायचा रद्द केलेला आहे, धुक्यातून काही जाणार नाही आहे, पण मी थोडंफार तुम्हाला आता याच्यातून दाखवते. आ काकण त्यांची लाईट चालू आहे, त्याच्यामधून बघा कसं दिसतंय हे धुकं. रस्त्यावर तर बिलकुल दिसणार नाही. पक्षी चालले, उडत चालले, उठलेली आहे माझ्या चावणी ती उठली. त्यांनी विचार केला असेल कशाला उठायचं, धुकं पसरलंय, जरा थोडा वेळ बसू, पण इकडं मी आली लगेच उठून पळाली ती. हे पहा धुकं, लाईटीच्या झोतामध्ये अगदी भयानक वाटतं ते. ही माझं बछडा, बछडा इकडे कुठे चाललं? बछड्याच्या बॅटरी आहेच आहे ऑलरेडी, हे की नाही बछड्या? डोळ्यांच्या बॅटरी चालू राहतात. हे बछड्या, ए बछड्या, नाही जायचं आपल्याला, कुठे जातो? त्याला वाटलं चालले मी फिरायला, तर लगेच माझ्या पुढं पुढं आधीच. हां ऐशा पहा बरं काय माझ्या पुढं पुढं राहतो. चल पुढं, मग पुढं जायचं तर चल, चल पुढं जायचं तर पुढं चल. माझा बॉडीगार्ड राहिला मागं, बॉडीगार्ड येतो, बॉडीगार्ड बॉडीगार्ड आहे, बॉडीगार्ड पळायला पळायला पुढं बॉडीगार्ड. चला बॉडीगार्ड.
मला सोडून अजिबात नाही, अगदी माझ्या पायाशी झोपला झोपत असतो किंवा डोक्यापाशी झोपत असतो. असा उशी जर ठेवलीत ना त्या उशीवर झोपतो, मला सोडतच नाही. आता चालली तरी पण मला सोडायला नाही. चला चला आता आपल्याला मागं फिरायचं, चला या. हे पाय इकडं धुकं शेतामधून, शेता शेतावर, बांधा बांधावर, घराघरावर, कुठं नाही असं धुक्याने सोडलेलं आहे. धुकं सगळीकडं म्हणजे सगळीकडं अगदी दाटी वाटीने पसरलेलं आहे. हे धुकं सगळं ढग कसे खाली आले भेटायला. वाव. लहानपणी मला असं लहानपणी असं अगदी वाटायचं, ढगाचे असे पुंचके पुंचके राहायचे ना, तर ते असं वाटायचं की तिथं ढगात बसावं, त्याच्यामध्ये मस्त प्रवास करावा, तिथून वरून खालून पाहावा. तर तर ती इच्छा कधीचीच पूर्ण झालेली आहे. इथून मागं पण असे ढग खालीच येत होते, आता पण ढगा खाली आलेले आहे. त्याच्यामुळे काय हे ढगाढगामध्येच बसलेलं आहे बघा, घरासहित. हे बघा ढग. आता मी तर लाईटच बंद केली आहे, पण हे दिसावं म्हणून. हे तिकडचं आपलं बीर इकडचं तिकडचं काही दिसत नाही, म्हणजे या खांबापासून तर पुढं दिसतच नाही आहे. तिथून आपली सोयाबीन आहे आणि ह्या घरा ह्या झाडापासून तर पुढचं काही दिसत नाही आहे. बछड्या काय बघतो रे? ए बछड्या काय बघतो? चला. शांतता, चिमण्यांचा चिवचिवाट, कलकलाट, माझ्या पायांचा आवाज, अगदी सकाळचं वातावरण अगदी मस्तपैकी, कसलाच गाड्यांचा आवाज नाही आहे. इकडे किरकिर. अगदी सकाळ सकाळी निसर्गाचं वातावरणाचा आन आनंद घेता येतो. एकदा गाड्या सुरू झाल्या का मग सगळं हे जे पाखरांचा आवाज लोप होऊन जातो. आणि आता माझ्या आवाजाने हे पाखरांचा आवाज लोप होता लोप होत आहे म्हणून मी शांत होते आणि तुम्हाला दोन चार पा दहा सेकंद तुम्हाला त्याचा आनंद देते बघा.
पावसाच्या थेंबांचा आवाज. धुकं हे किती वाजेपर्यंत राहणार आहे काय माहिती. आपण तोपर्यंत थोडे थोडे क्लिप घेऊ आणि सांगते मी. आणि चला, इथं सकाळचं हे वातावरणाचं मी स्टॉप करते. कसं वाटलं हे सकाळचं वातावरण? कशीच आहे आणि म्हणजे नुसतं कागज ते धुक्याचं आहे ना, ओलं ओलं त्याचे पसरलेलं जातं, ते सारखं चाटून चाटून कोरडं करते. <laughs> बछड्याने सुद्धा नवीन अनुभव घेतला का रे? बछड्याने जसा पावसाळा अनुभव घेतला ना, तसं हे धुकं सुद्धा अनुभव घेतलं का रे बछड्या? बरोबर. अरे तू ओलाच होणार आहे आता किती पुसलं तरी. पसरले खराटा आपला तयारच आहे. आता हे सगळे फुलं झाडायला. आणि आजकाल मी फुलं कुठं टाकते माहिती आहे का? आजकाल फुलं मी आपलं हे जे दिसतंय ना, हे बनवलेलं फुलझाडं, हे याच्यामध्ये टाकलेली मी कोथिंबीर वगैरे, तर ह्याच्यामध्ये मी फुलं टाकते. यांना खत पण होईन आहे की नाही.
किती सुंदर ओरडतंय. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला आज मी काय बनवत आहे. आज बनवणार आहे सिमला मिरची, म्हणजे भरलेली सिमला मिरची. त्यासाठी यासाठी मसाला काढला आहे, हे वाटून घ्यायचं आहे मला. आता आमच्याकडे लाईट पण नाही आहे, आता मी खलबत्त्यातच वाटून घेणार आहे. हे आहे शेंगदाणे, हे आहे खोबरं, हे आहे तीळ, एक वेलची आणि दोन लवंगा घेतली, लसूण. आता हे खलबत्त्यात वाटून घेते. लाल मिरची, काळा मसाला, हळद, धना पावडर, मीठ. दोन चमचे तेल टाकलं आहे. त्यात टाकलं आहे जिरे. जिरे तडतडल्यानंतर हा कांदा, एक कांदा टाकलेला आहे. छानपैकी परतून द्यायचा आहे. यामध्ये सगळा मसाला टाकायचा आहे. यामध्ये सिमला मिरची टाकून दिली मी. थोडं पाणी ॲड करायचं आहे. छानपैकी शिजून द्यायची. आता याच्यापणा येण्यासाठी मी यामध्ये टाकत आहे चिंच, चिंचेचं बुटूक.
झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं शिजून घेऊ. ही पहा आपली सिमला मिरची. पाणी सगळं संपलेलं आहे आणि त्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. छानपैकी अशी मसाला याच्यामध्ये भरला गेलेला आहे. बघा, इथून तुम्ही बघू शकता. आणि छानपैकी अशी झालेली आहे आंबट गोड अशी अशी सिमला मिरची. चला, कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आता मी यांना बंद करून टाकते, आता गॅस बंद करते. आता जेवायचा टाईम झाला आहे. इथं घेतली मी सिमला मिरची आणि इथं घेतल्या आहे चपात्या. तर मी सकाळी नाश्ता केला होता, तर मग मी आता एकच चपाती खायचा विचार केला होता, पण सिमला मिरची सकाळी किती धुकं होतं, सगळं धुकं कसं विरून गेलेलं आहे. चला या सर्वांनी जेवायला. बघूया आता कशी झाली भाजी. मस्त झाली. अशा पद्धतीने जरूर करून पहा तुम्ही. हम्म, सुपर. यामध्ये गूळ चिंच टाकली ना, इतकी सुंदर लागते ना, खूप बस मस्त लागते. दोन दिवस इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं ना, खूप गरम व्हायचं. तर काल माझा लॉग आला नाही, काल मी इथंच काम करत होते. बघा, हे सर्व जे आहे ना, हे सर्व मी निंदून घेतलं, एवढं सगळं साफ केलं. हे असं इकडच्या बाजूने दाखवते तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने. इथे ना आता आपण तणनाशक मारलं होतं, पण ते गवत झालं. आणि मग आता मी पुन्हा काय केलं, तिथून पार त्या कडेच्या खालूनपासून हे कोरपड दिसते, कोरपडीपासून ते इथपर्यंत असं निंदून घेतलं होतं, सगळं गवत काढलं. आणि इकडचं पण आता सकाळी सकाळी मी केलं, ते धुकं दाखवलं, त्याच्यानंतर हे इतकं इथपर्यंत केलं मी. आता माझं राहिलं आहे हे एवढं राहिलेलं आहे, हे जेवढं गवत दिसतं हिरवं हिरवं, हे गवत इथं टाकलं. लिंब पडू राहिले.
काय झालं? भूक लागली? भूक लागली तर मग जा ना खायला. हं? सकाळी हे सर्व पारिजातकाचे फुलं खाली पडतात नाही, सर्व फुलं मी गोळा केले आणि काही इथं टाकले. तर इथं म्हटलं याला खत होऊन जाईल, तर थोडेफारच टाकले इथं आणि बाकीचे सगळे मी ना काय केले दिले यामध्ये टाकून. झालं, या आंब्याला सुद्धा छानपैकी असं खत होऊन जाईल. ऊन होतं आणि हे वातावरण बघा कसं झालेलं आहे. कोणत्याही क्षणी पाऊस येईल, ढग गरजत आहे. आम्हाला दिवसभर पाणी म्हणजे दिवसभर पाणी होतं, म्हणजे लाईट होती, तर पाणी आत्ताशी आलेलं आहे, पाणी भरून झालंय आणि थोडंसं दिलंय हे झाडांना पाणी. झाडं सुकली होती, आता बंद करते मी. अगदी दोन मिनिटच पाणी सोडलं होतं, एवढंच पाणी एवढंच पाणी गेलं ते फक्त, कारण आता वरची टाकी पण भरायची आहे. काका आणि अक्का गेले होते पुण्याला, साची आणि शौर्याला भेटून आले. आपण विचारू जरा साची शौर्य कसे काय ग, साची शौर्य कसे म्हणते?
मजेत आहे.
हां का, साचीचं काय चालू आहे
बाकीचं काय अभ्यास, शाळा, स्कूल, अभ्यास
आता? बरं आहे ना? हां, स्कूल शाळा एकच, स्कूल आणि शाळा एकच. हां, मग कसं चालू आहे अभ्यास तिचा?
चालू आहे. शाळेत चालू आहे, घरी आल्यावर घेतली तिची आई घेते, नाही तर वडील घेतो.
कोण वैष्णवी? तिचे बाबा.
हम्म, बाबा.
मग काय एकंदरीत बरं आहे, एकंदरीत बरं आहे.
हा
आता तिला काही सारखी आठवण येत नाही ना
नाही नाही. काल केला वाईट नाही म्हणे, तोंड बारीक केलं तू.
आता एकदम?
संध्याकाळी परत फ्रेश झाली, नॉर्मल झाली.
हा, आता ती सवय पडली ना तिला तिकडची. जायचं असं मधून मधून, म्हणजे महिन्या महिन्यानी, पंधरा पंधरा दिवसांनी.
हं.
बर, आता तू फिरत होती ना?
झालं बाई फिरायचं आता मग.
फक्त चारच चक्रा मारी त्या.
दहा दहा अकरा झाले.
हा, कायचे दहा अकरा ग?
तुला मोज येते का म्हणजे मग.
तू अर्धा तास फिरत जाईनास काय? अर्धा तास फिरायचं, मोबाईलवर आहे ना वा ते लावून द्यायचा.
उद्या आपण पट्टीत जाऊ आळूचे ते कंद आणायला.
बर बर, चालेल ना.
आता नको, आता लय थकले.
हा का?
पाऊस फुटलाय त्याला.
हा ना, ढग गरजू राहिले.
हा. काल पुण्याला येस साहेबाला पाऊस सुरू झाला होता.
हा ना,
चाकणमधून जे सुरू झाला बाई,
किती वाजता निघाले तुम्ही?
फार चार वाजले होते आम्हाला.
हां हां, सोनीच्या गाडीने गेली होती. सोनी म्हणजे बहीण, बहिणीची गाडी घेऊन गेले होते. हो, पाऊस आला.
हम्म.
थोडा थोडासा रोज संध्याकाळी, कालही संध्याकाळी थोडासा पडला. ओ कोकिळ पक्षी आला इकडं, कुकू करतोय. तो वर हे इथं दिसला, उडाला उडाला उडाला. जाऊ दे, चला चला. दिवसभर ऊन होतं खूप आणि आता आलाय पाऊस. आता इकडे येऊन बसला कोकिळ पक्षी. तो कोकिळ तिकडे बसलाय. आता कोकिळ बसलाय तिकडं, <laughs> इकडून उडून इकडं आला. चला मग, तुम्हाला चलो कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.